आंबा महोत्सवाला भेट देऊन चळवळीला हातभार लावा, आमदार संजय केळकर. प्रतिकूल परिस्थितीत महाकष्टाचे काम करून कोकणातील आंबा उत्पादक शेतकरी आपल्याकडे येतात. या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याबरोबरच शहरवासियांना अस्सल आंबा पुरवण्याचं काम गेली सतरा वर्ष आंबा महोत्सवाच्या माध्यमातून सुरू आहे. तेव्हा शेतकऱ्यांच्या या चळवळीला बळ देण्यासाठी ठाणेकरांनी आंबा महोत्सवाला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे. बुधवारी एक मे या महाराष्ट्र दिनी चिमुकल्या पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार सेवाभावी संस्था व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने एक मे ते बारा मे या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदानामध्ये भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं उद्घाटन प्रसंगी आमदार संजय केळकर बोलत होते. यावेळी सौ कमल संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, उपमहापौर सुभाष काळे, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांसह इतर भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार केळकर यांनी कोकणातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी ही चळवळ सुरू ठेवल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऋषी देसाई यांनी मालवणी भाषेमध्ये आंबा महोत्सवाचे गाऱ्हाणं देखील घातलं. तर आमदार निरंजन डावखरे आणि केशव उपाध्ये यांनी देखील आंबा महोत्सवाच्या चळवळीचं भरभरून कौतुक करीत शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या.
चिमुकलीला ही आम्रवृक्षाची भेटवस्तू देण्यात येते.
कन्यांना या ठिकाणी आपल्याला आंब्यांच्या
आंबा महोत्सवमध्ये हे आंबे मिळताना पाहायला मिळतात. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या आंबा उत्सवचा ठाणेकरांमध्ये एक वेगळा उत्साह असतो. तशाच प्रकारे आहे आज हा आंबा महोत्सव अस्सल कोकणातील मातून गेली सतरा वर्ष सातत्याने ह्या आंबा महोत्सवचं आयोजन केलं जातं. कुठेतरी जे आहे सर्व
आंबा महोत्सवाची ठाणेकर वाटच बघत असतात. केवळ ठाणा नाही तर ठाण्याच्या आसपासचे लोक देखील हक्काने, विश्वासाने या चळवळीला, कारण आम्ही याला चळवळच म्हणतो. आंबा उत्पादक शेतकरी जो कोकणातला आहे हा कष्ट करून या ठिकाणी जे काही हातामध्ये पीक येतं ते घेऊन थेट इकडे येतो आणि त्याच्यामुळे ठाण्यातला ग्राहक जो आहे हा त्याला प्रतिसाद द्यायला मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी येतो. आता सतरावं वर्ष आहे. एक मे दरवर्षी आपण या आंबा महोत्सवाला सुरुवात करतो. मी आवाहन करेन की या शेतकऱ्यांना पाठबळ द्या, आपल्याला देखील चांगला दर्जेदार आंबा मिळेल, शेतकऱ्याला रास्त भाव मिळेल आणि मधली जी दलालांची फळी आहे ती बाजूला ठेवून थेट शेतकऱ्याला याच्या माध्यमातून ताकद मिळेल.
गेली सतरा वर्ष सातत्याने या आंबा महोत्सवाचं आयोजन सन्माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने होत असतं आणि खऱ्या अर्थाने हे फक्त एक महोत्सव नाही तर एक चळवळ आहे की जेणेकरून कोकणातल्या सुपुत्राला या इकडे एक हक्काचं मार्केट भेटतं आणि त्याचबरोबर ठाणेकरांना एक चांगल्या दर्जाचे आंबे या इकडे उपलब्ध होतात. माझी आपल्या माध्यमाने सगळ्याच ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी आवर्जून या आंबा महोत्सवाला भेट द्यावी.
मी आज इथे आलो. आंबा महोत्सव हे नेहमीच माझं आकर्षण ठिकाण आहे. मुंबईत अनेक ठिकाणी मी जातो, कारण उत्तम प्रतीचा आंबा अशा ठिकाणीच मिळतो. कोकणचा हा आंबा आहे आणि आंबा खाण्याचे दिवस आहेत. मला स्वतःला आवडतो, माझ्या कुटुंबात आवडतो, सगळ्यांनाच आवडतो आणि त्यामुळे अशा आंबा महोत्सवानी खरोखर दर्ज रसिकांना दर्जेदार खरा आंबा. बऱ्याच वेळा मुंबईत आता कोणी कसं आंबा विकत असतं, प्रत्येक जण देवगड आहे, रत्नागिरी म्हणून विकत असतं, पण खरोखर अस्सल आंबा, देवगडचा आंबा असेल किंवा जो काही तुम्हाला हवा आहे तो आंबा जर घ्यायचा असेल तर अशा प्रकारच्या बा ज्या बाजारपेठ आहे तसा उपयोग आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा शेतकऱ्यांसाठी पण फायद्याचा विषय आहे.
नमस्कार, मी राजेंद्र तावडे, कोकण विकास परिषदेचे सचिव. आज आपल्या ठाणे आंबा महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. सतरावं वर्ष आहे. एक मे ते बारा मे गावदेवी मैदानामध्ये आपला महोत्सव होणार आहे. शेतकरी ते ग्राहक या कन्सेप्टप्रमाणे आपण मागच्या सतरा वर्षापासून आंबा महोत्सव भरवतो आहोत. शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा विश्वास संपादन केलेला हा महोत्सव. याच्यामध्ये ओरिजिनल म्हणजे देवगड, रत्नागिरी, वेंगुर्ला, गुहागर सगळे आंबे आपल्या तुम्हाला इकडे उपलब्ध असतील. त्यावर कोकण कोकणी पदार्थ जे आहेत ते पण तुम्हाला इकडे उपलब्ध होतील.